घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा पाऊस आणि अतिवृष्टी झाल्यास त्याचा सामना करण्यासाठी जिल्ह्याची आपत्ती यंत्रणा सिद्ध झाल्याचे दिसून येत असून NDRFचे पथकसुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले आहे. NDRFच्या या पथकाने कणकवली शहरातील गणपती साणा येथे तालुक्यातील पोलीस पाटील, कोतवाल आणि महसूल कर्मचाऱ्यांनी यांना आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण दिले. यावेळी प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, नगरपंचायत मुख्याधिकारी गौरी पाटील, पोलीस निरीक्षक मारुती जगताप, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण यांनी बोटीत बसून नदीपात्रामध्ये NDRF आपत्ती आल्यास कसं काम करते याची माहिती जाणून घेतली.
नमस्कार, माझं नाव इन्स्पेक्टर नितीन, पाचवी वाहिनी, राष्ट्रीय आपदा मोचन बल, पुणे. सध्याची जी मान्सूनची परिस्थिती आहे आणि रेड अलर्ट जारी केलेला होता, त्या अनुषंगाने एक टीम सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी दाखल झालेली आहे आणि त्यासोबतच ह्या टीमद्वारे कम्युनिटी अवेअरनेस प्रोग्रॅमसुद्धा चालवला जातो आहे. आज कणकवली या ठिकाणी हा प्रोग्रॅम घेण्यात आला. त्यासाठी जे स्थानिक प्रशासन आहे त्याचे सर्व पदाधिकारी या कम्युनिटी अवेअरनेस प्रोग्रॅमसाठी उपस्थित होते. सर्वांनी बोट संदर्भात जी इन्फ्लेटेबल रेस्क्यू बोट असते त्याची माहिती घेतली, प्रशिक्षण घेतली, कसे त्याला असेंबल करायचं, डिसेंबल करायचं आणि कसे रेस्क्यू ऑपरेशन त्या बोटीद्वारे आपण चालवतो त्याचे प्रशिक्षण इथे देण्यात आलेलं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.